अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. बघा, ज्यांना नोकरीच्या संदर्भात खूप समस्या आहेत, कितीही प्रयत्न केले तरी त्यांना बरेच दिवसापासून यश येत नाहीये, बरेचसेच बरेचसेच प्रयत्न करून झाले. स्वामी समर्थांचे तोडगे करतो आपण, जी काही सेवा करतो त्या सेवेने अपयशी होतं. तर आपण काय करायचं बघा, आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी जी काही सेवा सांगितल्या किंवा उपाय सांगितलाय त्याने हंड्रेड पर्सेंट म्हणजे शंभर टक्के नव्हे तर एक लाख टक्के लोकांना नोकरी मिळालेली आहे. ह्या सेवेचे अनुभव प्रत्येक केंद्रात नोंदीकरणही झालेले आहे. तर ती सेवा आपण कशा हेतूने करायची, कोणत्या पद्धतीने करायची आणि किती सेवा सांगितल्यात ह्याचा व्हिडिओ आजचा असणार आहे, खास नोकरीसाठी, खास जॉबसाठी. आणि या सेवेने शंभर टक्के एक लाख टक्के, शंभर टक्के काहीच नाही, एक लाख टक्के पटीने खात्री देऊन सांगते, नोकरी ही मिळणारच. मग आता ही सेवा काय आहे यासाठी आपल्याला संपूर्ण व्हिडिओ पाहावा लागणार आहे. व्हिडिओमध्ये आधी कुठं स्किप न करता संपूर्ण पाहत जावा, कारण प्रचंड माहिती असते आपल्याला. बघा, नको तिकडे वेळ बघावलत असतो, पण ते आध्यात्मिक मार्गात आपण थोडे थोडेसेच बघ बघत असतो. मग काही महत्त्वाचा कुठेतरी क्रॉप्ट झाला तर ती सेवा राहून जाते. यासाठी दहा मिनिटाचाच व्हिडिओ असतो महत्त्वाचा, तो दहा मिनिटं वेळ काढून पाहत जा. जासो मेन मुद्द्यावर येते. आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी ज्या सेवा सांगितल्या त्या सेवेने मी मगाशी पण सांगितलं की तुम्हाला हंड्रेड पर्सेंट नव्हे एक लाख पटीने अनुभव मिळालेला आहे. त्यांच्या आशीर्वादाने, गुरुमाऊलींच्या आपल्या आशीर्वादाने, अत्यंत आपल्या श्रद्धेने, मनोभावाने आपण ती नोकरीची समस्या कशी सुटली पाहिजे आपल्या सेवेमार्फत बघा. म्हणून मी मनोभावेने सांगितले, कारण आपण जी काही सेवा सांगणार आहे ती माझी वैयक्तिक नाही आहे सेवा, स्वामी समर्थ महाराजांचीच आहे, परंतु ती सेवा आपल्या परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्याला सिद्धमय करून दिलेली आहे. तर बघा, जास्त वेळ घेत नाही, मेन समस्यावर, मेन सेवेवर येऊया. मी परत सांगते, सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ करून आल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करायचं, बसायला आसन घ्यायचं, पितरांची सेवा करायची. जर का तुम्हाला पितरांची सेवा माहीत नाहीये तर दक्षिण दिशेला हात जोडून दक्षिण दिशेला एक दीप प्रज्वलित करून ओम श्री पित्राय नमः एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर डोक्यावर थोडेसे पाणी शिंपडायचं, चूळ भरायची, पायावर पाणी घ्यायचं. ही पितरांची सेवा झाल्यानंतर आपण स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण चालू करायचं, जी की आपली नित्यसेवा. क्रमशः अक तीन अध्याय सारामृतचे आणि अकरा माळी जप हे करायचे. तुम्ही जर एक्स्ट्रा ही सेवा करत असाल, आता ही कोणती, तर तारक मंत्र अकरा वेळा म्हणा, एक वेळा म्हणा, आपल्या घरातील व्यक्तींच्यावर आपत्ती येत नाहीये. आपल्या घरातील रोज व्यक्ती बाहेर जाते, नोकरीसाठी जाते, उद्योगधंद्यासाठी जाते, जॉबसाठी जाते, त्यांचा ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून, त्यांच्या बाबतीत कोणती हानिकारक येऊ नये म्हणून तुम्ही तारक मंत्र एक वेळा म्हणा किंवा अकरा वेळा म्हणा. ह्या मंत्रामुळे तुमचा बाहेर गेलेला माणूस संध्याकाळी सुरक्षित घरात येतो. इतकं तारक मंत्रात तथ्य आहे, इतकं तारक मंत्रात सातत्य आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या घरात जर रोगी कोणी असेल, सातत्याने सतत आजारी पडणे, कुठल्याही त्या आजाराला कारण नाहीये, कारण असलं तर आपण समजू शकतो, पण त्या आजाराचं कारणच उद्भवत नाहीये तर त्याला आजार कुठला म्हणायचा. यासाठी त्यांना तारक मंत्राचं जल अकरा दिवस करून पाजा. बघा किती फरक पडतोय, नव्याण्णव टक्के त्या व्यक्तीत फरक पडणार आहे. असेच हे तारक मंत्र आहे. तर तारक मंत्र त्या कारणासाठी असून आपल्यावर कोणतीही विपत्ती हानी येत नाही. आपला माणूस सुरक्षितपणे घरी येण्यासाठी रोज पठण त्या नित्यसेवेवर केलं पाहिजे. श्रीसुक्ताचं सोळा वेळा पठण करा आणि दहा माळी गायत्री मंत्राचा जप करा. हे ना तुमच्या जॉबची समस्या सुटणार आहे. ही सेवा पितरांची सेवा केल्यानंतर क्रमशः तीन अध्याय अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप, तारक मंत्राचं पठण अकरा वेळा करा, नाही तर एक वेळा करा. त्यानंतर तुम्ही गायत्री मंत्र दहा माळी जप करायचे, दहाच माळी करायचे. एक माळ करू का ताई? तर नाही, दहा माळी जप करायचंय. तुम्हाला लवकरात लवकर चांगला जॉब मनासारखा हवा असेल तर दहा माळी जप गायत्री मंत्राचाच करायचा आहे. सोळा वेळा श्री सुक्ताचं पठण करून एक वेळा फलश्रुती म्हणायची आहे. हे जॉबसाठी आहेच आहे. त्याच्यानंतर आपलं घरातलं संरक्षण होणार आहे, घरातली निगेटिव्हिटी दूर होणार आहे, पित्र खुश होणार आहेत पित्रांची रोज सेवा केल्यामुळे. त्यामुळे तुमच्या दुसऱ्या घरातील कुठलाही शुभ कार्यक्रम असला तर त्याला कसलाही अडथळा येणार नाहीये. तुमच्या घरातील रोज माणूस बाहेर जातो, त्याचं मी म्हटलं मगाशी ना, ॲक्सिडेंट होऊ नये, अपत्य हानी होऊ नये, कोणतीही काळाचा घाला बसू नये, त्यासाठी तुम्ही रोज तारक मंत्राचं पठण, तारक मंत्राचं जल तयार करायचं. घरातील सातत्याने रोगी व्यक्तीला हे जल प्यायला द्या. त्याच्यानंतर आपली नित्यसेवा क्रमशः आहेच की, त्याचं सुद्धा एक सेवेची माळ करून ठेवा. म्हणून आजची सेवा कधीही उद्यावर ढकलू नका. उद्या कधीही येत नसतो सेवेला आणि मग सेवा खंडित होते, मग मला गुण येत नाहीये, तेवढ्यापुरतं तोडगे बघायचे, तेवढ्यापुरती सेवा करायची, असं ह्या सेवेने कधीच तुम्हाला उपयोग होणार नाहीये. जर का तुम्ही ह्या व्हिडिओ पाहिल्यापासून जरी नितांत सेवेला लागला, मी ह्याच्या अगोदरच्या म्हणजे कालच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे बघा, तुम्ही दहा वर्षापासून सेवा करताय त्याला महत्त्व नाही आणि कालपासून सेवा करताय त्याला महत्त्व आहे. कारण कालपासून सेवा करणारा सुद्धा किती व्यवस्थित सेवा करतो हे स्वामी महाराज बघत असतात आणि त्यालाच ते अपयश येत नाही, त्याला यशच येत असतं. म्हणून मी सेवा दहा वर्ष करते म्हणून मी मिरवते असं नाही. माझ्यापेक्षा सुद्धा काल परवा आलेल्या स्त्रिया खूप पुढे गेलेल्या आहेत. कारण कसं असतं माहिती आहे का, तुम्ही सेवा अर्धा तास करा, दहा मिनटं करा, पण ती फक्त केवळ तुमचं मन तन धन सगळं त्या सेवेवर लागलेलं असतं आणि त्या सेवा मनापासून करत असता त्या सेवा महाराजांच्यापर्यंत पोचल्या जातात. म्हणून सेवा कशा करायच्या, कशा पद्धतीने करायच्या ह्याला खूप महत्त्व आहे. तोच तोडगा आणि तोच उपाय तुम्ही तोच तोडगा उपाय तुम्ही मनापासून केला ना तरच तुम्हाला एक लाख पटीने मग खात्री देऊन सांगते की त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीये. कारण हा गुरु माऊलीने सांगितलेला सिद्धमय तोडगा आहे, जेणेकरून ह्या तोडग्याने बऱ्याचशाच लोकांना नव्हे तर लाखो आज तरुण बंधू भगिनींना नोकरीची समस्या त्यांची मिटलेली आहे. आज आनंदाने नोकरी करतात, त्यांचे कुटुंब सुद्धा खूप मोठं प्रॉफिट कमवतं. घरी बसलेल्या स्त्रिया सुद्धा काहीतरी छोटा मोठा उद्योग करून त्यांचं कुटुंबातील थेंब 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 करून थेंबाची पाकळीने खूप मोठं ते आधार देत असतात. प्रचंड घरात घरोघरी आज ह्या सेवेने बदल झालेला आहे. म्हणून मोजक्या सेवा करा, पण चांगल्या करा, मनापासून करा. थोडाच वेळ द्या, पण तो इतका सुंदर झाला पाहिजे की महाराजांना तुम्हाला द्यावंच लागणार आहे. कारण हे सिद्धमय केलेले सेवा असतात. दिंडोरी प्रणित सेवा मार्गातीलच सेवा आहे. आणि तुम्ही परत एकदा सांगते, मनापासून नोकरीसाठी करावयाच्या सेवा, पित्रांची सेवा आपली क्रमशः तीन अध्याय सारामृतचे, अकरा माळी जप, सोळा वेळा श्रीसुक्त आणि दहा माळी गायत्री मंत्राचे, हे तुम्ही एकवीस दिवस सलग करा, न चुकता करा. बघा तुम्हाला ह्या सेवेने किती प्रभाव भेटतोय. म्हणूनच मी वारंवार म्हणत असते, एक लाख पटीने ह्याची खात्रीच आहे, तुम्हाला नोकरी मिळालीच म्हणून समजा. त्या आशेने करा, त्या हेने करा. ह्या सेवेच्या आधी सगळ्यात महत्त्वाचा संकल्पही करा. संकल्प संकल्पयुक्त केलेली सेवा कधीही वाया जात नाही. त्या सेवेला बांधून कवच घेतलेलं असतं दत्त महाराजांच्याकडून, स्वामी समर्थ महाराजांच्याकडून, म्हणून अडथळे येत नाहीत, कुठलंही विघ्न येत नाही आणि केलेली सेवा महाराजांच्यापर्यंत पोचली जाते. संकल्प मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलंय कसा करायचा आहे, तिथे जाऊन बघा. तो संकल्प तसाच करा आणि सेवेला लागा, तुमची समस्या मिटवा, नाराज होऊ नका. सांगितलेली सेवा, झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरु श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.